मुंबईमध्ये एक पादचारी पूल कोसळल्याचं कळतंय. मुंबईतील सीएसएमटी जवळ हा पादचारी पूल जो आहे तो कोसळल्याचं कळतंय आणि हा अपघात घडलेला आहे. मुंबईमध्ये एक पादचारी पूल कोसळलेला आहे आणि अपघातात दोन जणांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. यावेळेस अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. सीएसएमटी स्टेशनजवळ पादचारी पूल कोसळला आणि अपघातात दोन जणांचा मृत्यू झालेला आहे. मुंबईतला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जवळचा हा पादचारी पूल आहे आणि या ठिकाणी हा पूल कोसळल्याचं कळतंय. दोन जणांचा या अपघातात मृत्यू झालेला आहे. मुंबईमध्ये पादचारी पूल सुरक्षित नाहीत हेच वास्तव पुन्हा एकदा समोर आलेलं आहे. राहुल झोरी आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्या बरोबर फोनलाईन वरून जोडले गेलेले आहेत. राहुल, नेमकी ही घटना कुठली आहे आणि आणखीन किती लोक जखमी झालेत, काय अधिकची माहिती?
स्नेहिल, एकंदरीत बघितलं तर संध्याकाळची वेळ आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कामाचा दिवस आहे आणि आता सध्याची परिस्थिती बघितली तर या ब्रिजवर दररोज मोठ्या प्रमाणावर गर्दी देखील असते. अतिशय वर्दळीचा हा सगळा ब्रिज आहे. एकंदरीत बघितलं तर टाइम्स ऑफ इंडियाच्या बाजूला जो ब्रिज आहे, ज्या ठिकाणून रस्ता क्रॉस होऊन सीएसटी स्टेशनमध्ये जायला जो ब्रिज आहे तोच ब्रिज याचा काही भाग पूर्णपणे कोसळलेला आहे. आता जी प्राथमिक माहिती हातात येते, जवळपास बारा जण यामध्ये जखमी आहेत, तर दोघा जणांचा यात मृत्यू झाल्याची देखील प्राथमिक माहिती हाती येते. मात्र अजूनही यामध्ये जखमींची संख्या वाढण्याची शक्यता आहे, कारण एकंदरीत बघितलं संध्याकाळची वेळ आहे आणि मोठ्या प्रमाणावर या ब्रिजवर गर्दी देखील असते. साधारण ट्रेन पकडण्यासाठी जो जो कामगार वर्ग आहे, जो चाकरमानी आहे, तो याच ब्रिजवरून दररोज प्रवास करत असतो आणि नेमकं हाच ब्रिज कोसळलेला आहे. स्नेहिल,
अगदी राहुल, आपण बघतोय खरं तर हा ब्रिज जो आहे तो ज्या भागात आहे, टाइम्स ऑफ इंडियाच्या समोर हा ब्रिज आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला हा ब्रिज खरं तर जोडतो, त्यामुळे मोठ्या संख्येनं लोक इथून प्रवास करतात. या ब्रिजची जबाबदारी नेमकी कोणाची होती, रेल्वेची होती की महानगरपालिकेची होती आणि आता या ठिकाणची परिस्थिती कशी?
स्नेहिल, ब्रिजची जबाबदारी नेमकं कोणाची, जर हा जर मुद्दा असेल तर नक्कीच याची जबाबदारी अर्थात दोघांचीही आहे. कारण एकंदरीत बघितलं ब्रिजची जर रचना बघितली, ह्या पुलावर अर्धा भाग जो आहे तो महानगरपालिकेच्या हद्दीत येतो, तर दुसरा जो पूर्ण भाग आहे तो पूर्णपणे सीएसटी स्टेशनच्या आतमध्ये येतो. त्यामुळे पुलाची निगा राखणं असेल, त्याचा मेंटेनन्स असेल, यामध्ये दोघंही तितकेच जबाबदार आहेत. आपल्याला माहिती आहे की याआधी देखील अशी एक मोठी दुर्घटना झाली होती अंधेरीमध्ये. नेमकी याची जबाबदारी कोण यावरून अनेकदा वाद देखील रंगला होता. मात्र जबाबदारीपेक्षा लोकांचा जीव या ठिकाणी नक्कीच महत्वाचा आहे. महानगरपालिका असो किंवा रेल्वे प्रशासन असो, ब्रिज या पादचारी पुलाची वेळोवेळी निगा राखणं, त्याची त्याचा मेंटेनन्स व्यवस्थित करणं हे दोघांसाठी महत्वाचं होतं. मात्र एकंदरीत बघितलं तर सध्याची वेळ सगळ्यात महत्वाचं, मी पुन्हा पुन्हा उल्लेख करतो की सध्याची जी वेळ आहे त्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणावर नागरिक सलगपणे या ठिकाणाहून प्रवास करत असतात, चालत जात असतात. त्यामुळं नेमकं हा जो ब्रिज कोसळला आहे ती देखील वेळ आत्ताचीच आहे आणि यामध्ये अनेक देखील जखमी वाढू शकतात आणि कदाचित मृत्यूचा आकडा देखील यामध्ये वाढू शकतो. स्नेहिल,
अगदी राहुल, या ठिकाणी महत्वाचा प्रश्न आपण बघितलेला आहे की कशा पद्धतीनं हा ब्रिज कोसळला. खरं तर हा खचलेला आहे ब्रिज पूर्ण आणि आपण स्पष्ट दृश्यांमध्ये देखील बघू शकतो की ब्रिज पूर्ण आरपार झालेला आहे.
फोनवर आहे.
ब्रिज खाली कोसळल्यानंतर त्या ठिकाणाहून वाहनं देखील जात असतील, कारण मुंबई ला जी वाहनं येतात ती सगळी वाहनं या ब्रिजच्या खालूनच नेमकी येतात आणि त्यामुळे या ट्रॅफिकची समस्या देखील इकडे निर्माण झाली असेल. कोणत्या वाहनं जी आहेत त्या वाहनांवर हा ब्रिज कोसळलाय का, त्या संदर्भात काही कळालंय का?
अगदी बरोबर आहे स्नेहिल. खरं तर हा जो ब्रिज आहे, जे जे ब्रिज उतरल्यानंतर समोरच पहिला जो पादचारी पूल लागतो त्याच ठिकाणी हा ब्रिज आहे.
जी
टाइम्स ऑफ इंडियाची जी मोठं बिल्डिंग जी आहे त्याच्या बाजूचाच हा ब्रिज आहे. त्यामुळे एकंदरीत सगळा हा वर्दळीचा रस्ता आहे, चालणाऱ्यांसाठी असेल किंवा वाहनांसाठी असेल अतिशय महत्वाचा हा रस्ता आहे.
राहुल, थोडं तुम्हाला थांबवतो. यावेळेस आपल्या बरोबर थेट त्या सीएसएमटी स्थानकापासून अखिलेश तिवारी जे आहेत ते फोन लाईनवर जोडले गेलेले आहेत. अखिलेश, तुम्ही काय सध्या बघताय, कसं वातावरण आहे?
इकडे जे वातावरण आहे ते इकडे पोलीस भीड आहे आणि लोकांची पण भीड आहे. आता ऑफिस सुटण्याचा टाइम होता, वेळ होती आणि एक ब्रिज जर तुम्हाला सीएसटी स्टेशन जवळ जायचे असेल तर हा फुट फुटओव्हर ब्रिज आहे, त्याच्यावरून लोक जात होते, पण त्याचं जे सिमेंटेड कॉन्क्रीट होता ते पडला आहे आणि लोखंडीचे जे भाग आहे ते तसंच आहे, पण सिमेंटचे जो हे असतात ब्रिजवर तो पडला आहे आणि काही लोक जखमी झाले आहे, पोलिसांच्या गाडीमध्ये घेऊन गेले आहे. फायर ब्रिगेडची गाडी आली आहे. एक तरफची जे रोड आहे ते बंद केलं आहे, पूर्ण कॉर्डन केलं आहे. जे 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 ब्रिज होतं खाली त्याला बंद केला आहे आणि दोन्ही साईडला आता वाहतूक कोंडी झाली आहे. लोकांची फार भीड आहे इकडे, म्हणजे जे लोक आहे ते आता ऑफिस सुटला होता, घरी चालले होते, म्हणून लोकांची जास्त भीड आहे आणि पोलीस पण आली आहे. लोक जे जखमी आहे त्यांना रुग्णालयात दाखल करण्याच्या हे चालू आहे.
नक्कीच अखिलेश, दोन जण जे आहेत ते मृत्युमुखी पडल्याचं कळत आहे आणि किती लोक नेमके जखमी आहेत, या जखमींवर कुठे उपचार सुरू आहेत?
जे जखमी आहे जवळ जेटी हॉस्पिटल आहे, पोलीस मोठे ऑफिसर इकडे आले आहे स्पॉटवर आणि चार ते पाच लोक असं दिसत आहे जखमी आहे. जे लोक मृत्यू झाले आहे त्यांची अजूनही कन्फर्मेशन झाली नाही पोलिसांकडे, पण जे लोक आहे जास्त भीडमुळे ते पोलीस त्यांना साईडला करत आहे आणि जे भाग पडला आहे त्यांना रोड जे वाहतूक कोंडी झाली आहे ते साफसफाई करायचं ते दमकल विभागाची गाडी अग्निशमनची गाडी आली आहे आणि bmc चे लोक पण आहे, पोलीस पण आहे, तर भीड जास्त आहे, किती जखमी ते कळत नाही, पण बहुतेक संख्या जी आहे पाच ते सहा पेक्षा जास्त आहे.
नक्कीच अखिलेश, या ठिकाणी आणखीन महत्वाचा प्रश्न आपण बघतोय की दृश्यांमध्ये देखील दिसतंय लोक धास्तावलेले आहेत, घाबरलेले आहेत, मोठ्या प्रमाणात गर्दी करून तिथे उभे आहेत. खरं तर या ठिकाणी हा ब्रिज कोसळल्यानंतर खालून कोणतं वाहन जात होतं का, ते वाहन जे ते क्षतिग्रस्त झालेलं आहे का?
वाहन एक पण असं दिसत नाही, पण एक टॅक्सी थांबली आहे जवळ, पण वाहन असं कुठं दिसत नाही की वाहनावर ते ब्रिज जे लोक चालत होते ब्रिजवर ते कोलेस्ट्रॉलमुळे खाली पडले आहे आणि त्याच्यापैकी ते गंभीर जखमी झाले आहे.
हम्म हम्म
आणि इकडे अँब्युलन्स होती जाग्यावर, तर पोलीस गाडी होती, पोलीस गाडीमध्ये त्यांना घेऊन गेले आहे हॉस्पिटलला.
अगदी अखिलेश, आता असं कळतंय की हा कोसळलेला पूल जो स्लॅब जो आहे तो हा संपूर्ण ब्रिजची मालकी खरं तर bmc ची आहे असं रेल्वेनं म्हटलेलं आहे. नेमकं हा ब्रिज कोणाच्या अखत्यारीत येत होता, कोण याची डागडुजी बघत होतं?
बहुतेक हे सांगणं आता लवकर होईल की हा जे फुटओव्हर ब्रिज आहे ते नेमकी bmc चा असावे, म्हणजे की हा रोडवर आहे आणि रेल्वेमध्ये रेल्वेमध्ये हा फुटओव्हर ब्रिज जे आहे ते अटॅच आहे. आता रेल्वे हा जिम्मेदारी घेतो की bmc हे सांगणं कठीण आहे, पण जे हा फुटओव्हर ब्रिज आहे जुनी ब्रिज होती आणि लोकांना स्टेशन जाण्यासाठी हा एक मार्ग होता आणि जे लोक क्रॉफर्ड मार्केट किंवा देवी साईडला कामाला होते ते.
अगदी अखिलेश, आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांना सांगूया कशा पद्धतीने आपण बघतोय सीएसएमटी स्थानकाजवळ असणारा हा टाइम्स ऑफ इंडियाच्या समोर असणारा हा जो ब्रिज आहे त्या ब्रिजचा स्लॅब जो आहे तो कोसळला आणि दोन जणांचा मृत्यू झालेला आहे, तर बारा जण जखमी आहेत. तर जखमी जे आहेत त्यांची संख्या वाढतीये असं देखील कळत आहे. बारा जवळजवळ आतापर्यंत जखमी असणारे लोक आहेत असं देखील कळत आहे, तर दोन जणांचा मृत्यू झालेला आहे. यावेळी अत्यंत महत्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय कशा पद्धतीने या ठिकाणी सगळे मुंबईकर जे आहेत ते आता थांबलेले आहेत पूर्णपणे. या ठिकाणची वाहतूक जी आहे ती देखील खोळंबलेली आहे, कारण असा स्लॅब जो आहे तो ब्रिजचा तो कोसळल्यानंतर मात्र या ठिकाणी एकच धावपळ झाली, गोंधळ उडालेला आहे. यावेळेस आपण बघतोय आत्ताची सगळ्यात मोठी बातमी, मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या शेजारी असणारा ब्रिज जो आहे त्या ब्रिजचा स्लॅब कोसळला आणि दोन जणांचा मृत्यू झालेला आहे, तर बारा लोक जखमी झालेले आहेत. खरं तर हा ब्रिज जो आहे तो महानगरपालिकेच्या मुख्य ऑफिस पासून, मुख्य कार्यालयापासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे आणि या ब्रिजची जबाबदारी जी आहे ती मुंबई महानगरपालिकेची आहे. परंतु मुंबई महानगरपालिकेचा कारभार आज संध्याकाळी चव्हाट्यावर आला असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही, कारण मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत असणाऱ्या ब्रिजची डागडुजी करणं देखील मुंबई महानगरपालिकेला जमलेलं नाहीये आणि म्हणूनच आज दोन जणांचा मृत्यू झालाय तर बारा जण जखमी झालेले आहेत. ही सगळी दृश्य तुम्ही थेट बघताय टीव्ही नाईन मराठीवर. सीएसएमटी स्थानकातली ही दृश्य आहेत आणि या ठिकाणी हा ब्रिजचा ब्रिजचा ढिगारा देखील आपण बघू शकतो कशा पद्धतीने सिमेंटचा स्लॅब जो आहे तो कोसळला आणि यावेळेस तिथून जाणारे लोक जे आहेत ते बारा लोक जखमी झालेले आहेत तर दोन जणांचा मृत्यू झालेला आहे. याविषयी अत्यंत महत्वाची बातमी, मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे कारण बारा लोक जखमी झालेले आहेत. जखमींची संख्या देखील वाढते आहे. मुंबईमध्ये पादचारी पूल वारंवार कोसळत आहेत. अंधेरीच्या घटनेची पुनरावृत्ती आज मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या परिसरामध्ये पुन्हा एकदा झालेली आहे. अगदी स्टेशनच्या समोर आणि महानगरपालिकेच्या अगदी समोर असणारा हा पादचारी पुलाचा स्लॅब कोसळला आणि जवळजवळ बारा जण जखमी झालेले आहेत, तर दोन जणांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. मुंबईमध्ये पादचारी पुलांची सुरक्षा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेली आहे. पुन्हा एकदा या पादचारी पुलांची सुरक्षा व्यवस्था कोण बघतं, खरं तर कोण डागडुजी करतं असा प्रश्न या ठिकाणी पडतोय. मुंबईकरांच्या जीवनाशी कोणाला घेणं देणं आहे की नाही असा जळजळीत सवाल आज उपस्थित झालेला आहे. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे आणि कोसळलेला पूल हा bmc चा आहे असं सेंट्रल रेल्वेनं म्हटलेलं आहे. मध्य रेल्वेनं यावेळेस सांगितलेलं आहे की मृतांचा आकडा देखील वाढू शकतो आणि त्याचबरोबर हा ब्रिजची डागडुजी घेण्याची जबाबदारी जी आहे ती मात्र मुंबई महानगरपालिकेची होती आणि मुंबई महानगरपालिकेचा हा कारभार आज संध्याकाळी चव्हाट्यावर आलाय. मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत येणारा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि या टाइम्स ऑफ इंडियाच्या परिसराला जोडणारा हा जो ब्रिज होता त्या ब्रिजचा स्लॅब कोसळला आणि या ठिकाणी बारा लोक जखमी झालेले आहेत, तर दोन जणांचा या ठिकाणी मृत्यू झाल्याचं देखील कळत आहे. खरं तर अतिशय जुना असा हा ब्रिज होता, त्यामुळे या ब्रिजची डागडुजी करणं देखील तितकंच गरजेचं होतं. अगदी लोक रस्ता क्रॉस करू नयेत म्हणून हा ब्रिज जो आहे तो बांधण्यात आला होता, कारण सुसाट वेगानं वाहनं येतात आणि म्हणूनच हा पादचारी पूल या ठिकाणी बांधण्यात आला होता. इतक्या लहान असणाऱ्या पादचारी पुलाची व्यवस्था डागडुजी महानगरपालिका करू शकत नाही, हेच वास्तव आज पुन्हा एकदा पाहायला मिळालेलं आहे. हे दृश्य अंगावर काटा आणणारी आहेत, कारण मुंबईतल्या पुलांवरून मुंबईतल्या नागरिकांनी, मुंबईकरांनी आता जावं की नाही असा प्रश्न पडेल असंच चित्र आज मुंबईत पाहायला मिळालेलं आहे. अंधेरीची दुर्घटना घडली होती, त्या ठिकाणी देखील काही लोक मृत्युमुखी पडले होते आणि आज पुन्हा एकदा मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जवळ असणारा एक पूल जो आहे तो त्या पुलाचा स्लॅब कोसळला आणि या ठिकाणी आपण बघतोय की दोन जण, दोन मुंबईकरांना मृत्यूला सामोरं जावं लागलं. खरं तर अतिशय दुर्दैवी आणि लाज आणणारी ही बातमी आपण बघतोय. महानगरपालिकेचा हा सगळा कारभार चव्हाट्यावर आणणारी ही बातमी आहे. काय करत होती आपत्ती व्यवस्थापन कक्ष आणि काय करत होते हे डागडुजी करणारे लोक, असाच सवाल उपस्थित होतोय. कारण इतक्या हाकेच्या अंतरावर महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयापासून अगदी हाकेच्या अंतरावर असणारा हा ब्रिज का या सगळ्या यंत्रणेच्या लक्षात आला नाही आणि का त्याची डागडुजी करावीशी वाटली नाही असा सवाल उपस्थित होतोय. कारण तर खूप वर्दळीचा हा संपूर्ण परिसर आणि या वर्दळीच्या परिसरामध्ये खरं तर या ब्रिजची काळजी घेणं तितकंच गरजेचं होतं, कारण लाखो लोक खरं तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरून आपल्या घरी जातात, ऑफिसला येतात आणि त्याच ठिकाणी जर कधी अशा पद्धतीनं दुर्घटना घडत असेल तर नेमकं जबाबदार कोण असा सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जवळ असणारा पूल जो आहे त्या पुलाचा स्लॅब कोसळला आणि दोन जणांचा मृत्यू झालेला आहे. पुन्हा एकदा जे प्रेक्षक आज tv9 marathi बघतायत आणि ही दृश्य बघताय, तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय की या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलेला आहे. कारण मुंबई महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयापासून तसंच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या स्टेशनला जोडणारा जो पूल होता त्या पुलाचा स्लॅब कोसळला आणि दोन जणांचा मृत्यू झालेला आहे, तर बारा लोक जखमी झालेले आहेत. मुंबईकरांची जीविताची सुरक्षा नेमकी कोणाच्या हातात असा सवाल आता उपस्थित होतोय. मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत हा खरं तर पूल येत होता असं देखील सांगण्यात येत आहे, परंतु आता या पुलाचा स्लॅब कोसळल्यानंतर मात्र आपली जबाबदारी ढकलण्याचाच प्रकार जे आहेत ते आधी देखील झाले होते, तेच पुन्हा एकदा समोर येतील. परंतु मृत्युमुखी पडलेल्या दोन जणांचे जीव गेले, त्याला जबाबदार कोण असा सवाल आज tv9 marathi विचारत आहे. आपण बघतोय यावेळी अत्यंत दुर्दैवी बातमी, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जवळ असणारा हा पूल जो आहे त्या पुलाचा स्लॅब कोसळला. अतिशय छोटा असा हा पूल आहे. खरं तर या पुलाची डागडुजी करणारा व्यवस्थापन विभाग जो आहे तो नेमका काय करतोय, काय करते महानगरपालिका, काय करतायत महापौर? जेव्हा केव्हा अशा घटना घडतात तेव्हा किती मुंबईकरांनी आपला जीव खरं तर असा दावणीला बांधून प्रवास करायचा मुंबईमधून असा सवाल आज उपस्थित होतोय. आणि आज प्रत्येक मुंबईकर जो जो या ठिकाणाहून प्रवास करतोय त्यांच्या प्रत्येकाच्या घरच्यांना आज काळजी वाटत असेल की आज आपली व्यक्ती जी आहे या ठिकाणाहून प्रवास करणारी ती सुरक्षित आहे की नाही, आणि याचं उत्तर महानगरपालिकेनं देणं, महापौरांनी देणं तितकंच गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जोडणारा हा पूल आणि त्या पुलाचा स्लॅब कोसळला आणि दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर बारा लोक जखमी झालेले आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता देखील आहे. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला प्लॅटफॉर्म क्रमांक एक ला जोडणारा हा पूल होता आणि हाच पुलाचा स्लॅब कोसळला. मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणाहून प्रवास करतात. खालून खरं तर मोठ्या संख्येनं सुसाट वेगानं वाहनं धावतात आणि या ठिकाणी रस्ता ओलांडता यावा म्हणूनच हा पूल जो आहे तो बांधण्यात आला होता, कारण या ठिकाणी अपघात होऊ नये, परंतु हा पूल जो आहे तोच अपघातग्रस्त झाला आणि हा स्लॅब कोसळल्यानंतर मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक झालेली आहे. तसंच मुंबईकर जे आहेत ते एकमेकांना सहाय्य करण्यासाठी पुढे आलेले आहेत. हा पूर्णपणे आपण बघू शकतो कशा पद्धतीनं या स्लॅबचा सगळं सिमेंट जे आहे, सगळी रेती माती जी आहे ती खाली कोसळलेली आहे आणि हा रस्ता पूर्णपणे आता बंद झाल्याचं कळत आहे. या ठिकाणी आता हा स्लॅब जो आहे तो पूर्ण ढिगारा जो आहे मातीचा तो बाजूला करण्याचं काम देखील सुरू आहे. तसंच जे लोक जखमी होते त्यांना जवळच्याच जीटी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. एनडीआरएफची टीम त्या ठिकाणी दाखल झालेली आहे, पोलीस दाखल झालेले आहेत, परंतु हे सगळं ही अपघाताची घटना घडल्यानंतर दाखल झालेले हे लोक आहेत. खरं तर आता जे लोक जखमी असतील त्यांना लवकरात लवकर उपचार मिळणं गरजेचं आहे, परंतु अशाच घटना मुंबईत वारंवार का घडतात? मुंबईकरांच्या जीविताची पर्वा महानगरपालिकेला, राज्य सरकारला, रेल्वेला आहे की नाही असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. तीस ते बत्तीस हजार करोड ची खरं तर अर्थसंकल्प या संपूर्ण या महानगरपालिकेचा आहे आणि तरी देखील मुंबईकरांच्या सुरक्षेला मुंबईकरांना कुणीही वाली नाही असं चित्र आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.